ओम दुर्गाय नमः. अध्याय दुसरा. देवांच्या तेजापासून देवीचा प्रादुर्भाव आणि महिषासुराच्या सेनेचा वध. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम ह्रीं. मेधा म्हणाले सुरथाला, पूर्व वृत्तांत सांगतो तुझला. असुराधिपती महिषासुराला चढला मोठा उन्माद. त्याने विराट सेना घेऊन केले स्वर्गी आक्रमण. देवराजही गेला धावून प्रतिकार तो करावया. दैत्य आणि अमरगण झगटले अति उग्र होऊन. तो संग्राम क्रूर भीषण शतवर्ष चालला. दैत्य प्रबळ त्या युद्धात झाली देवसेना पराभूत. महिषासुर तो विजयवंत विजयवंत इंद्रपदी आरुढला. तेव्हा पराभूत देव सगळे ब्रह्मदेवा शरण गेले. त्याला घेऊन या त्यावेळी पातले हरिहर स्थानासी. तेथ दोन्ही देवेश्वराप्रंत केला निवेदन वृत्तांत. कैसा महिषासुर उन्मत्त कैसा झाला पराभव वदले भगवन. सूर्य अग्नी पवन कुबेर चंद्र यम वरुण आदी सर्वांचे प्रभुत्व हरण केले दैत्यराजाने. आता त्यांच्या अधिकारात तो स्वयेच अधिष्ठित स्वर्गामधून निष्कासित केले आम्हा सर्वांते. तेने संकटी अमरगण आज मर्त्य मान मानवांसमान करीत आहेत भ्रमण भूमीवरती इतस्त. ही दुर्दशा दारुण भोगती ती शनोशन. देवशत्रूंची कृत्ये भीषण कथन केली तुम्हासी. म्हणून सांप्रत आशा धरुणी प्रभो आलो आम्ही शरण. तरी आता काढा शोधून महिषवधाचा उपाय तो. ती आगतिक वचने ऐकून झाले हरिहर क्रोधायमान. भ्रुकटी वक्र झाल्या तक्षण मुखचर्या ही भयंकर. त्या आवेगे चक्रपाणी ब्रह्मदेव आणि पिनाकपाणी या त्रयीच्या मुखामधुनी महान तेज प्रकटले. त्याच समयी इंद्रादी देवगण यांच्याही दिव्य देहातून महान तेजाचे आविर्भवन होऊन ते एकवटले. तो महातेजस्वी पुंज निश्चित त्याच्या ज्वलांनी व्याप्त दिंगत जणू महागिरी ज्वलंत दिसू लागला अमरांते. ती तेजोराशी एकत्रित नारीमधी झाली परिणित. तिच्या प्रभावे समस्त त्रैलोक्यात व्यापिले. शिवतेजाने बनले वदन, यमतेजाने कुंतल छान आणि विष्णू तेजापासून बाहू बनले तियेचे. चंद्रतेजे स्तन युगुल, इंद्रतेजे कटिका कोमल, वरुण तेजे बनले केवळ.
जघांसह उरुद्वय भूमितेज नितंब प्रकटन ब्रह्मतेज उभयचरण पादांगुली रवितेजापासून वसुतेजे करांगुली कुबेर तेजे बनली नासिका प्रजापती तेजे दंतपंक्तिका तीन नेत्रांची मालिका पावक तेजे प्रकटली. उभय संध्याच्या तेजापासून भुवयांच्या आविर्भवन वायुतेजे बनले जान कर्णयुगलतियेचे अन्य देवांच्या तेजापासून इतर अंगे निर्माण होऊन ती कल्याण स्वरूपा पावन झाली उत्पन्न या समयी. तदी साक्षात तेजोराशी त्या दैदिप्यमान शिवेसी पाहुनी महिष संत्रस्त देवांसी अत्यानंद झाला. त्या सर्वांनी आपापली दिव्य आयुधे तिजला दिदली. पिनाकी ईश्वरे त्यावेळी निजलीला दाखविली. त्याने आपुल्या शूलातून अन्य प्रखर शूल काढून तिज लागी केला अर्पण गौरविले यापरी. श्रीहरीने निज चक्रातून दुसरे चक्र निर्माण करून ते तियेच्या हाती देऊन सन्मानिले सद्भावे. वरुणाने दिदला शंख अग्निदेवे शक्ती भयानक दोन शरयुक्त भाते एक धनुष्य दिदले वायूने. देवेंद्राने वज्रातून अन्य वज्र दिदले काढून एक घंटा ऐरावतावरून काढून या दिदली. यमाने आपल्या कालदंडातून एक दंड दिदला काढून वरुणे पाश केला अर्प अर्पण. प्रजापतींनी अक्षमाला ब्रह्मदेवे कमंडलू दिदला. कालाने अर्पिले खडगाला एक निर्मल ढाल त्यावेळा तीही दिदली तिज लागी. भास्करे तिया तियेच्या रोमकुपात भरले सोतेज ओतप्रोत. क्षीरसागरे तिजप्रत दिदली बहुल उपहार. दिव्य चुडामणी कुंडले सुंदर कांकनासह उज्ज्वल हार. सर्व बाहूंसाठी केयूर सुंदर नुपुर चरणांसी गळ्यासाठी अनुपम कंठी रत्नमुद्रिका बोटांसाठी धवल अर्थ चंद्राकृती दिदली मस्तकी शोभाया. या सवे परिधान म्हणून जी राहतील नित्य नूतन ऐसी महावस्त्रे दोन अर्पियली विनयाने. विश्वकर्मे निर्मळ परशु दिदला अनेक शस्त्रे अर्पिली तिजला संगरी धारण करायला दिदले अभेद्य कवचाते उरी मस्तकी शोभायला अर्पिल्या अम्लान पंकजमाला सागरे हाती धरियला दिदले मनोहर पद्माते. हिमाचले वाहन म्हणून दिदला सिंह बलवान विविध रत्ने मूल्यवान अत्यादरे अर्पिली. कुबेरे सदैव मद्ययुक्त असे पानपात्र दिले तिजप्रत. शेषे महामणिविभूषित नागहार तो दिदला. अन्य देवांनीही त्यावेळा तिचा थोर सन्मान केला. अर्पिली विविध आयुधे तिजला, दिदली दिव्य आभूषणे. त्या गौरवे देवी संतुष्ट करू लागली हास्य विकट. तिच्या घोर गर्जनेने समस्त नभोमंडल दुमदुमले. त्या ध्वनीचा अवकाशात प्रचंड ध्वनी उमटत. तेने चौदा भुवनांत मोठी खळबळ माजली. समुद्र क्षुब्ध झाले, सर्व पर्वत डगमगले. वसुंधराही त्यावेळी कंपायमान झाली. तै समस्त अमरगण अतिहर्षित होऊन सिंह वाहिनी ते पाहून करू लागले जय जयकार. आत्मरूपाच्या प्रत्यक्ष मूर्ती प्रशांत मानस मुनिश्रेष्ठ श्रेष्ठी तेही भक्ती विनम्र चित्ती स्तवन करू लागले. त्रैलोक्यात क्षुब्ध पाहून दा धास्तावले दैत्य महान. सेना शस्त्र सज्ज करून युद्धास सिद्ध युद्धास सिद्ध झाले. महिषासुरही आश्चर्य करीत संतप्त वचन उच्चारित, अरे काय चालले येत, कसला भीषण निनाद हा. मग वस्तुस्थिती जाणण्यासाठी महासेनेसाठी तो दैत सेनेसह तो दैत्यपती जेथून या गर्जना उठती त्या स्थानासी चालला. पुढे जाताच त्यावेळी जिने स्वतेज त्रैलोक्य व्यापले त्या महादेवी ते पाहिले, करी आश्चर्य मानसी. तदी जियेच्या चरणभारे भूमी दडपली जात सत्वरे. मुकुट तेज गगन सारे प्रकाशमान झाले. जी हाती धनुष्य धरुण करुणी टणत्कार भीषण करीत आहे विलक्षण प्रक्षुब्ध सप्त पाताळा. जी आपुल्या सहस्त्रभुजांनी उभी सर्व दिशा व्यापुनी त्या भगवती ते पाहुनी क्रोध चढला दैत्यांते. मग देवद्वेष्टे असुरगण विना विलंब गेले धावून तिच्या समवेत समरुण युद्ध करू लागले. नाना शस्त्र प्रहारे त्यावेळे दिशा अंतरिक्ष धगधगले. चक्षुरे महाआक्रमण केले, दिले आव्हान तिज लागी. मग बलाढ्य तो सेनानी सर्व सामर्थ्य एकवटुनी भगवती ते भिडुनी युद्ध करू लागला. त्याते साह्य व्हावे म्हणून चामर दैत्य बलवान चतुरंग असुरसेना घेऊन तियेवरती धावला. उदग्र नामक दैत्य महान साठ सहस्त्र रथींते घेऊन श्रीदेवींच्या सन्मुख जाऊन युद्ध करू लागला. महाहनु कोटी असुरांसमेत असिलोमा साठ लक्ष संख्येत वीर घेऊनी समरभूमी ते महावेगे लोटला. बाष्कल दैत्य साठ सहस्त्र घेऊनिया दैत्यभार परिवारित तो अश्व गज सागर कोटी रथांसह पातला. बिडाल दैत्य त्या वेळा पाच कोटी रथमाळा सज्ज करुणी रणी पातला. आक्रमिले देवी ते तदी रथवेष्टित परिवारित रणनिमग्न असता तेथ. अन्य महादैत्य रथ गजाश्वयुक्त लढत होते तियेसी. तोच रथ परार्ध संख्येत गज तुरग पदाती समेत सोये महिषासुर युद्ध प्रवृत्त समरांगणी ठाकला. तै त्याचे आगमन होताच पेटले दैत्यगण अतिद्वेषे उग्र होऊन प्रहार करू लागले. तोमर भिंदीपाल शक्ती मुसळ पट्टीश परशु हाती खडगे उगारुनी तीव्र गती पुढे पुढे धावले आणि तियेचे घेण्या प्राण करू लागले पूर्ण प्रयत्न. कोणी खडगे कोणी शक्ती भीषण कोणी टाकले पाशांते. तदी चंडिका देवी भवानी निज शस्त्रांचा मारा करुणी शस्त्रू शत्रू आयुधे शनोशनी भग्न करू लागली. त्या युद्धप्रसंगी तिच्या मुखावर होती सौम्यता खरोखर, नव्हते अन्य भाव प्रकर कष्टाचे वा शिनाचे. तो तियेचा प्रताप पाहून तुष्ट झाले अमरगण, करू लागले तिचे स्तवन. ऋषी मुनी तपोनिधी समरांगणी ती युद्धरागिनी शस्त्रास्त्रांचा मारा करुणी असुरांते विंधिते पाहुनी सिंहराजही चेतला. तो आपली आयाळ हलवीत वनी वनवा जावा पसरत तेवी संचरुणी शत्रुसेनेत मारू लागला दैत्यांते. युद्ध प्रसंगी त्यावेळी अंबिकेने जे निश्वास टाकिले त्याचे क्षणात गण बनले शतसहस्त्र संख्येत. देवी शक्तीने सामर्थ्यवंत बनले ते गण समस्त. परशु भिंदीपाल खडगा समवेत पट्टे घेऊनी धावले ते असुरांती भिडून घेऊ लागले त्यांचे प्राण आणि शंखपटही वाजवून नाचू लागले संगरी. त्या युद्धरूपी महोत्सवात अन्य गणही विजय मिळवीत करू लागले आनंद व्यक्त मृदांगाच्या निनादे. तदी देवी ती युद्ध निपुण शूलशक्ती गदा मारून खडागदी आयुधे प्रहार करून मारित होती दैत्यांते. तिने शेकडो महासुरांना धाडले वेगे मृत्यू मृत्युवसदना केले मूर्छित कित्येकांना. भीषण घंटानादाने कित्येकांते पाश टाकून धरायासी केले खेचून तीक्ष्ण खडगे वार करून केले द्विभाग कित्येका. कित्येकांते गदा मारून के केले जर्जर घेतले प्राण. जे मुसळाने ठोकले सडकून रक्त ओकू लागले. शूलाघाते छाती फुटून कित्येक व्याकुळ पडले मरून. शरवर्षावे विदीर्ण होऊन गेले कित्येक काळमुखा. शेनाप्रमाणे आक्रमक महासुर ते देवपीड पीडक देवी पुढती होऊन अगतिक प्राण सोडू लागले. ऐसी रणचंडिके पुढती चालेना कोणाची मस्ती. जे आले ते मरणाप्रा मरणप्रांती गेले निघून तात्काळ. तिच्या शस्त्राघाते भीषण हात कोणाचे पडले तुटून. कोणी पडले कंठ भंगून, कोणी मस्तक गमावले, कोणी मधोमध कापले गेले, कोणी कंबर मोडून पडले, कोणी छिन्न भी छिन्न भिन्न कोसळले मांड्या फुटून रणांगणी. त्या युद्धात क्षतिग्रस्त झाले दैत्य असंख्यात. कोणाचा एकच राहिला हात, एकच पाय कोणाचा, कोणाचा एक डोळा गेला, कोणी मधोमध दुभंगला गेला. दानादान झाली त्यावेळा गदारोळ माजला. रणमदाने मत्त झाले ते दैत्य मस्तक तुटले तरीही पुन्हा उठू लागले आयुधासह युद्धाते. अन्य कित्येक कबंधे तेत युद्धवाद्यांच्या निनादात गुंग होऊनी होती नाचत संग्रामाजी इतस्त. तर कित्येक दैत्य सामर्थ्यवंत खडग शक्ती वृष्टीयुक्त थांब थांब असे म्हणत धावत होते शनोशनी. त्यांनी तियेसी ललकारता जाऊ लागले मृत्युपंथा. मस्तके तुटुनी धडे उरता पडू लागले रणांगणी. त्या महाभयंकर संग्रामात देवीकडून जे उद्ध्वस्त ते रथाश्वगज दैत्य समस्त विखरून पडले सर्वत्र. त्या कारणे रणभूमीत चलनवलनही दुरापास्त झाला इतका रक्तपात की पाट वाहू लागले. जेवी दाहक अग्नीकडून तृण काष्ठराशी जाती जळून तेवी भगवती अंबेकडून असुर महासेना आटली. तिचा सिंहही क्रोधावेगात आपुली आयाळ झटकत आणि प्रचंड गर्जना करीत मारित होता दैत्यांते. त्या समयी देवी गणांनी महासुरांते भिडुनी जे युद्ध केले रणांगणी तेने आश्चर्य सकलांना. तो त्यांचा प्रताप पाहून झाले संतुष्ट अमरगण. पुष्पवृष्टी स्वर्गातून करू लागले तयांवरी. ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यांमधील महिषासूर सैन्यवध नावाचा दुसरा अध्याय पूर्ण झाला.